नमस्कार मित्रांनो, गेल्या 8 ते 10 दिवसात कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा विळखा शेवटच बसला आहे. ह्यात शेतकऱ्याचं अतोनात हाल झाल्यात. त्यातल्या त्यात आमच्या शिरोळ तालुक्याला पंचगंगा नदीचं पाणी जास्त येते आणि आमच्या नांदणी गावाला तर पुलाचा विळखा आबंडच बसला आहे. अशात ह्या शेतकरीचं हाल लय होत आहे. त्यात जरा उगाच काय तर शेतकऱ्याचं भाजीपाला महाग झालं तर लगे लोक बोंबलतात. पण परवा महिन्याभराच्या पाठीमागं सगळ्या कंपन्यांचं रिचार्ज थोडं महाग झालं, त्यावेळी कोणीसुद्धा ब्र शब्द काढला नाही. आता शेतकऱ्याची ही अवस्था आहे तर कोण शेतकऱ्याकडं लक्ष देणार झाल्यात. आता अशातच शेतकरी काय करणार तुम्ही पण सांगा. काय केलं तर पाणी मागं जायचं नाव घेणं झालं आहे. अशात शेतकरी आता चितपट मरत आहे. तर लवकरात लवकर पूर कमी व्हावी हीच देवाच्या चरणी प्रार्थना.